नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे सर्व समाजाच्या वतीने नांदणी येथील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी मूक मोर्चा काढून गाव बंद ठेवण्यात आले. या मूक मोर्चाला ग्रामपंचायत परिसरापासून सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गावरून हा मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी कुंभोज मराठा महासंघ यांच्या वतीने व ग्रामपंचायत यांच्या वतीने महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठीच्या लढ्याला पाठिंबा देण्यात आला. या मूक मोर्चाची सांगता झाल्यानंतर समीर भोकरे, किरण माळी, प्रकाश पाटील, अनिल भोकरे, अरुणादेवी पाटील यांनी आपल्या मनोगतातून निषेध व्यक्त केला. ग्रामपंचायतीने केलेल्या बंदच्या आव्हानाला प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी दिवसभर आपली दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. बंदमुळे मुख्य बाजारपेठ, आदिनाथ चौक, दीपक चौक, आंबेडकर चौक, बसस्थानक परिसर आदी ठिकाणी शुकशुकाट होता. या मूक मोर्चामध्ये अनिल पाटील, प्रकाश पाटील, आप्पासो चौगले, बाबासाहेब चौगले, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य अमित साजनकर, सदानंद महापुरे, बापूसाहेब पाटील, संतोष भोकरे, सुरेश भगत, भरत भगत, सत्यजित तोरसकर, आदित्य पाटील, बाळासो शिंदे, सचिन शिंदे, दीपक कोळी, प्रवीण नखाते, विनायक पदार यांच्यासह कुंभोज गावातील सर्व समाजातील नागरिक या मूक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.